टोकदार वस्तू. मग आपण भूगोलात शिकलो आहे की सूचीपर्णी वृक्ष, गवताळ प्रदेशामध्ये सूचीपर्णी वृक्ष किंवा बर्फाळ प्रदेशामध्ये सूचीपर्ण वृक्ष वाढतात. सूचीपर्णी म्हणजे काय की ती झाडं अशी सरळ सरळ वाढतात आणि त्याला टोक असतं. का असेल तिथे निसर्गाने तशी काय किमया केली असेल की जो काही तिथे बर्फ पडतो आहे तो बर्फ त्याच्यावरून घसरून खाली पडला पाहिजे, आहे ना. मग ही भूमितीमध्ये सुद्धा हीच मजा आहे की जेव्हा आपण प्रत्येक गोष्टीला, आकृतीला सूची हा शब्द जोडतो तर सूची म्हणजे त्याला टोक असेल. मग आता इथे आपण चिती हा शब्द जोडतो, चिती हा शब्द जोडतो आहे की नाही. इष्टिका चिती म्हटलंय आपण याला, इष्टिका चिती. आता याचा आपण मराठीमध्ये संधी विग्रह करूया. इष्टिका म्हणजे काय आणि चिती म्हणजे काय? कोणाला माहिती आहे का इष्टिका म्हणजे काय? आलंय का आपल्या कानावर? इष्टिका म्हणजे काय? बरं, ही आकृती कशासारखी दिसते? बांधकामाला वापरतो, कशासारखी दिसते? विटेसारखी. मग झालं, इष्टिका म्हणजे वीट. सोपं आहे, है ना. आता आपण म्हणताना म्हटलं पाहिजे एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला, अरे तुम्ही इष्टिका वापरताय का, म्हणजे वीट वापरताय का? हा संस्कृत शब्द आहे इष्टिका. इष्टिका म्हणजे वीट. आता चिती म्हणजे चळ. आई स्वयंपाक करते, करते की नाही आई स्वयंपाक? मग आई गोल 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 पोळ्या लाटते, भाकरी थापते गोल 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 गोल, आणि मग त्याला एकावर एका एकावर एकावर एक ते मग काय म्हणतो आपण? आईने पोळ्यांची चळत लावली, आहे ना, चळत लावली. चिती म्हणजे चळत. एकसारख्या वस्तू एकावर एक लावायच्या, एकसारख्या वस्तू. मग लांबीला रुंदीला कमी नाही, लांबीला रुंदीला किंवा आकारमानात कमी असेल तर काय तयार होईल? सूची तयार होईल. पण लांबी रुंदी बाजू सगळ्या जर सारखं असेल, मी एवढासा तुकडा काढला आणि ते एकावर एक रचले तर त्याची चिती होईल. चिती म्हणजे चळत, चळत म्हणजे चिती. चिती म्हणजे एकसारख्या वस्तू एकावर एक लावले. आता आपण असा एक साधासा प्रयोग जर घरी केला की 2 रुपयाचे एकसारखे कॉईन घेतले, नाणे घेतले किंवा 1 रुपयाचे एकसारखे कॉईन घेतले आणि ते एकावर एक ठेवले तर सांगा कोणती चिती तयार होते? दंडगोल. त्याला दुसरं नाव काय आहे सांगा? दुसरं नाव काय आहे? वृत्तचिती. काय आहे? वृत्तचिती. वृत्त म्हणजे गोल. एकावर एक गोल त्याची चळत लावली की त्याचं काय तयार होते? वृत्तचिती तयार होते की नाही?
भौमितिक आकृत्यांमध्ये सुरुवातीला आम्ही जेव्हा शिकत होतो तेव्हा आम्हाला सांगितलं जायचं त्रिकोणाची व्याख्या की तीन बाजू तीन कोन असेल तर त्याला त्रिकोण म्हणायचं. सूत्र कसं तयार होतं, हे सूत्र कसं तयार होतं, हा जर तुमच्या डोक्यामध्ये जर प्रश्न आला तर तुम्हाला ते सूत्र केव्हाही लक्षात राहतं. आपण काय करतोय सध्या, आपली शिक्षण प्रणाली कशी आहे, पाठांतरावर जास्त भर देते आणि काही ठिकाणी ती आवश्यकही आहे. म्हणजे जशा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम आहे, तुम्ही नवोदयची परीक्षा देताय, शिष्यवृत्तीची परीक्षा देताय, महादीपची परीक्षा देताय, त्याच्यात पाठांतर तर आवश्यक आहे, पण आकलनालाही तेवढंच महत्व आहे. सममूल्य अपूर्णांक म्हणतो आपण, आहे ना? एखादा अपूर्णांक घेतला, 3/4 घेतला, याचा सममूल्य अपूर्णांक करताना आपले शिक्षक सांगतात की बाबा रे, वरच्या अंशाला त्याच संख्येने गुणायचं, खालच्या छेदालाही त्याच संख्येने गुणायचं. 3/4चा सममूल्य अपूर्णांक करताना वर जर मी 3 गुणलं असेल तर खाली पण किती गुणायचं? 3नीच गुणायचं. वरनी 5 गुणलं असेल तर खाली पण किती गुणायचं? 5. वर पण 100 गुणलं असेल तर खाली किती गुणायचं? मग 100 भागीला 100 किती होतात? 1 होतो, आहे की नाही? 1 पूर्ण होतो. मग कोणत्याही संख्येला 1 ने गुणलं तर ती संख्या बदलते का? 36 गुणिला 1, 36 एक 3/3 आपण गुणाकार करत आहोत, त्याला वरच्याही संख्येला 3 गुणत आहोत, खालच्याही संख्येला 3 गुणत आहोत, म्हणजे प्रत्यक्षपणे आपण किती गुणत आहोत त्याला? 1 गुणत आहोत. समछेद अपूर्णांक तयार करताना या संकल्पना आपल्या डोक्यामध्ये आल्या पाहिजे. मी मगाशी म्हटलं की क्षेत्रफळ काढताना आपण सूत्र पाठ केलंय, आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिला रुंदी. आलेख पेपर सगळ्यांनी पाहिलेला आहे, पाहिलेला आहे. मग आता सुरुवातीला मोजायच्या पद्धती होत्या, मापनाच्या पद्धती होत्या. सुरुवातीला कपडे मोजायला मीटरची स्केल नव्हती, मग आपण वीतभर कापडा, आठवडी बाजारामध्ये एक वीत कापडा असं कापड मोजल्या जायचं आहे की नाही? किंवा धान्य मोजायचं असेल तर पायलीनं मोजायचं, पण ते प्रमाणित मापन होती का? राष्ट्रीय स्तरावर प्रमाणित मापक तयार केली गेली. मग आता क्षेत्रफळाचं मापन तयार करताना आपण त्याचं एकक सांगतो. क्षेत्रफळाचं एकक काय सांगता येईल? चौरस आहे की नाही? मग आता चौरस हे कसं काय झालं बा, एकक कसं काय तयार केलं? हे शेत आहे समजू आपण, हे गृहीत धरू हे शेत आहे, है ना? याचा क्षेत्रफळ काढताना आपण म्हणणार आहे लांबी गुणिला रुंदी. मग हे सगळ्यात पहिले जे सूत्र तयार केलं त्यांनी कसं केलं असेल? तर हे जे ग्राफ पेपर आहे, ग्राफ पेपरवरचे बारीक चौरस पाहिले तुम्ही?
CGS system मधलं ते क्षेत्रफळ मोजायचं एकक आहे. ते चौकोन एकावर एक मी असे रांगेत लावले, ते सगळे मोजले, हे सगळे चौकोन मोजले, मी चौरस मोजले, हे झालं याचं क्षेत्रफळ. मग हळूहळू काय झालं की मुलांना कळायला लागलं, हे पूर्ण मोजायची गरज नाही आहे मॅडम. ही आडवी रेघ मोजली आणि ही उभी रेघ मोजली, या दोघांचा गुणाकार केला की उत्तर मिळत आहे, हळूहळू मिळत आहे. मग केव्हा लक्षात आलं त्यांच्या की हे गुणाकार केले, अशा भरपूर आकृत्या दिल्या. भरपूर आकृत्या दिल्यानंतर त्यांना कळलं की क्षेत्रफळाचं सूत्र लांबी गुणिला रुंदी आहे. पण आता हे चौरस आहे, हे चौरस आहे, आहे की नाही हा चौरस? मग याला लांबी किंवा रुंदी म्हणतो का आपण? का नाही म्हणत? कारण याच्या बाजू कशा आहे? समान आहे. मग बाजू समान असल्या तर मी लांबी म्हटलं तरी गोंधळ होणार आहे, रुंदी म्हटलं तरी गोंधळ होणार आहे. मग मला काय म्हणायला लागेल? याला बाजू म्हणायला लागेल. तर या गणितातल्या गमती जमती आपल्याला सांगता आल्या पाहिजे, समजल्या पाहिजे. मोठ्या मुलांना आपल्या शिक्षकांना गणिताचे प्रश्न विचारले पाहिजे. विचारणार आहात का यानंतर तुम्ही? विचारणार आहात की सर हे असं का, हे सूत्र असं का आलं, काय कारण आहे याच्या मागे, याचं जे एकक आहे हे चौरसच का आहे, हे असं केलं, दुसरं जर असेल त्रिकोण जर एकक केलं असतं तर काय झालं असतं? तर हे प्रश्न तुम्हाला कळले पाहिजे. अशी एकच आकृती आहे, सगळीकडे दिसते ती, जी स्थिर आहे. अशी कोणती आकृती आपल्याला माहिती आहे की जी हलत नाही, जी हलत नाही? अशी आकृती एकच आहे आणि सगळीकडे ती दिसते. आपण जेव्हा टॉवर बांधतो, नदीवरचे पुलं बांधले जातात किंवा इंजिनियर मोठे मोठे कन्स्ट्रक्शन करतात, तर तुमच्या लक्षात येते की त्रिकोण जी आहे, त्रिकोणाची जी आकृती आहे ती स्टेबल आहे, ती हालत नाही, त्याच्या बाजू हलत नाही. प्रयोग करायचा, घरी जायचं, 3 माचीसच्या काड्या घ्यायच्या, पोरांनी लक्ष द्या इकडे, बस थोडंसं 2-3 मिनिटात 3 माचीसच्या काड्या घ्यायच्या, सायकलमध्ये ट्यूब टाकतो की नाही आपण, ती काळी ट्यूब, ती नसेल तर सलाईनची ट्यूब घ्यायची, त्याचे 3 तुकडे करायचे आणि त्या माचीसच्या काड्या त्या ट्यूबमध्ये अटकवायच्या आणि तो त्रिकोण हलतो का ते बघायचं. पण चौकोन करून पाहायचं, पंचकोन करून काय पाहायचा, पंचकोन हलतो, चौकोन हलतो, फक्त त्रिकोणच अशी आकृती आहे की ती स्थिर असते. म्हणून आपल्या आजूबाजूला जेवढे काही कन्स्ट्रक्शन्स आहेत किंवा इमारती आहे किंवा मनोरे आहे त्याच्यामध्ये तुम्हाला त्रिकोण दिसतात. आज शोधायचं जाताना, आणि असं केलं तर आपला गणित विषय हा आवडीचा होतो. होतो की नाही? होतो की नाही? तर मला वाटतं तुम्हाला इथे भूक लागली असेल, आहे ना? भूक लागली आहे ना सगळ्यांना? पुन्हा एकदा मी तुमच्यासोबत संवाद साधायला येईल. पण मला वाटतं की गणितामधून शिक्षकांना विज्ञानातच प्रश्न विचारले पाहिजे असं नाही, गणिताचे सुद्धा प्रश्न विचारायला पाहिजे. की जेव्हा आपण भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढतो, है ना? गणिताचे शिक्षक असेल तर त्यांना कळेल की भागाकार पद्धतीने जेव्हा आपण वर्गमूळ काढतो तर त्या वर्गमुळामध्ये काय लपलेलं आहे किंवा शोधक भाजक काढतो त्याच्यामध्ये काय सूत्र लपलेलं आहे, तिथे a square plus twice ab plus b square कसा आलेला आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे आणि ते विद्यार्थ्यांना समजावून सांगता आलं पाहिजे की ए प्लस बीचा स्क्वेअर जेव्हा आपण भागाकार पद्धतीने त्याचं वर्गमूळ काढतो तेव्हा ए गुणिला ए करतो तर ते ए स्क्वेअर होतं, ट्वाईस ए बी होतं. भागाकार पद्धतीने वर्गमूळ काढताना सरांना विचारा आता गेल्यानंतर की हे उत्तर कसं येतं, काय सर याच्यामध्ये काय टेक्निक आहे. भूगोलामध्ये कन्स्ट्रक्शन करता तुम्ही, त्रिकोणाचे कोन दुभागता किंवा इतर याचे दुभाजक तुम्ही काढता तर काय करता हे लक्षात घेतलं पाहिजे. आणि पुन्हा धड्याचं जे सुरुवात होते त्या सुरुवातीचं जर विश्लेषण केलं तर पोरं कधीच विसरत नाही. धड्याचं नाव जेव्हा आपण म्हणतो की एखाद्या धड्याचं नाव आहे दशांश अपूर्णांक, दश म्हणजे 10, दश म्हणजे 10, दशांश ज्याचा छेद 10 आहे हा दशांश अपूर्णांक. अपूर्णांक म्हणजे जी वस्तू पूर्ण नाहीये, पपई पूर्ण आहे पण त्याला मी कापली तर ती अर्धी झाली. ओके, आता एक छोटासा आपण बघू अपूर्णांक किती समजतायत आपल्याला. एक पपई आहे, पपईचे दोन तुकडे केले, केले दोन तुकडे. या एका तुकड्याला काय म्हणणार आहात तुम्ही सांगा? पपईच्या एका तुकड्याला काय म्हणणार आहात? अर्धा. अर्ध्याला काय म्हणतो आपण अपूर्णांकामध्ये? 1/2. ठीक आहे. आता या पपईचे आपण 8 भाग केले, छेद 8 केले, त्यातली एक फोड मी हिला दिली, म्हणजे मी किती दिली हिला? अपूर्णांकामध्ये सांगायचं हिला किती दिली? 8 भाग केले, त्यातला एक पपईचे फोड मी हिला दिली म्हणजे किती दिले? हा, 1/8 दिले. बढिया, म्हणजे सरांनी व्यवस्थित अपूर्णांक तुमचे घेतलेले आहेत. पण आता लक्षात ठेवा की सममूल्य अपूर्णांक कसे आले की तेव्हा लक्षात ठेवायचं की कोणत्याही संख्येला 1 ने गुणलं की उत्तर तेच येते. सरांनी मला शाळेपर्यंत जो सन्मान दिला, देता नसतानाही आपण इथे मला पाचारण केलं त्याबद्दल धन्यवाद मानते आणि मी इथं थोडंसं माझं गणितीय भाषण आटोपतं घेते.